नमस्कार. गेल्या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये माननीय अजितदादांच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने दादा अनेक ठिकाणी बोलताना विकासाच्या निधीवरती बोलतायत. सार्वजनिक विकासामध्ये कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही अशा पद्धतीने ते लोकांना सांगतायत. नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुका चालू आहेत. या पार्श्वभूमीवरती माननीय अजितदादांनी महाराष्ट्रामध्ये एक आपल्या कामाची ओळख निर्माण केलेली आहे. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून अशी त्यांची ख्याती आहे. एकूण विकासाच्या वरती काम करत असताना विकासाचा वादा अजितदादा अशा पद्धतीची लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता आहे आणि ती लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. कारण लोकांच्या समोर रिझल्ट हवा असतो आणि तो लोकांना पिंपरी चिंचवडमध्ये झालेला बदल, 30-35 वर्षापूर्वीचं पिंपरी चिंचवड आणि आजचं बदललेलं पिंपरी चिंचवड, 25-30 वर्षापूर्वीची बारामती आणि आजची बारामती बदललेली, या सर्व विषयावरती माननीय अजितदादा कायम एखाद्या नेत्याची, तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांची तळमळ, विकासाची दृष्टी आणि त्यांनी आपल्या परिसराच्या विकासासाठी निधी मागण्यासाठी त्याची इच्छाशक्ती किती आहे यासाठी दादा सातत्याने प्रयत्न करत असतात की त्या कार्यकर्त्याची प्रामाणिक इच्छा खरोखर आहे का. आणि म्हणून असा नेता दिवस रात्र मेहनत करून लोकांच्यासाठी काम करणारा, आजूबाजूच्या परिसराची डेव्हलपमेंट करणारा, रस्ते असतील, पाणी असतील, लाईट असेल, सर्व इरिगेशनचे बंधारे असतील, सर्वच महाराष्ट्रातील सर्व विकासाच्या कामासाठी दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून सर्व आमदारांना माहिती आहे, नगरसेवकांना माहिती आहे, जिल्हा परिषदेच्या सदस्यांना माहिती आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचा संपूर्ण निधी हा महाराष्ट्राच्या हितासाठी आणि विकासासाठी वापरायचा हे एक स्वप्न घेऊन आणि हा ध्यास घेऊन ते रात्रंदिन काम करत आहेत. अशा नेत्याला विरोधकांच्या माध्यमातून त्यांच्या निधीवरनं कुठल्याही प्रकारे चुकीच्या पद्धतीने एक चुकीची त्यांची प्रतिमा उभी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर हे महाराष्ट्रातील जनतेला कळतं की एकच वादा विकासाचा, अजितदादा हे विकास पुरुष आहेत. आणि म्हणून अशा अजितदादा सभामधून जे काही लोकांना आव्हान करतात, निधीच्या संदर्भात बोलतात, तर त्याकरता विरोधकांना मी हे सांगू इच्छितो की अजितदादांचं वाढतं जी लोकप्रियता आहे त्याला तुम्ही किती जरी विरोध केला तरी अजितदादा न थांबता न थकता लोकांसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी दिवस रात्र काम करणार आणि दिलेला शब्द पाळणार आणि विकासासाठी वाटेल त्या पद्धतीने निधी उभा करून या महाराष्ट्राचा सार्वजनिक विकास करण्यासाठी सातत्याने कटिबद्ध राहणार.